तुम्ही पाहतात थेटवार्ता आणि आजचा विषय आहे, भारतात जास्तीत जास्त वैज्ञानिक तयार होण्यासाठी काय करायला हवं? भारत हा विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधन यामध्ये पुढे जावा यासाठी आपल्याला कोणती पावलं उचलावी लागतील? चला तर मग जाणून घेऊयात. नंबर 1, विज्ञान शिक्षण शाळेपासून मजबूत हवं. भारताच्या बहुतांश विद्यार्थ्यांसाठी विज्ञान अजूनही केवळ गुणांसाठी असलेला एक विषय आहे. पण ज्या मुलांना लहान वयापासून प्रयोग करायला, शोध लावायला, विचार करायला शिकवलं जातं, त्यांच्यापासून भविष्यातील वैज्ञानिक तयार होतात. त्यासाठी शाळांमध्ये प्रयोगशाळा सुसज्ज असावी. विज्ञान मेळावे, प्रात्यक्षिके आणि प्रयोगात्मक शिक्षणावर भर असावा. विज्ञान शिक्षकांसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम असावेत. नंबर 2, उच्च शिक्षणासाठी मजबूत आधार असावा. संशोधन संस्थांमध्ये प्रवेश सोपा आणि परवडणारा असावा. शिक्षण शुल्क कमी असावे किंवा शिष्यवृत्ती जास्त मिळायला हवी. देशभर उत्कृष्ट विज्ञान विद्यापीठे आणि प्रयोगशाळा उभारायला हव्यात. परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदान आणि मार्गदर्शन द्यायला हवं. नंबर 3, विज्ञान क्षेत्राला करिअर पर्याय म्हणून प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे. अनेक मुलं विज्ञान घेऊनही नंतर नोकरीच्या संधी अभावी दुसऱ्या क्षेत्रात जातात. यावर तोडगा काढायला हवा. संशोधन क्षेत्रात आकर्षक पगार आणि सुविधा द्यायला हव्यात. स्टार्टअप्स आणि विज्ञान आधारित उद्योगांसाठी सरकारी मदत आणि कर सवलती द्यायला हव्यात. वैज्ञानिक कामाला समाजात मान्यता मिळावी यासाठी विज्ञान लोकप्रिय करणे आवश्यक आहे. नंबर 4, विज्ञानाशी संबंधित माहिती सर्वत्र पोहोचवावी. ग्रामीण भागात अजूनही विज्ञानाविषयी माहिती पोहोचलेली नाहीये. स्थानिक भाषांमध्ये विज्ञानाची पुस्तके आणि व्हिडिओ उपलब्ध असावेत. विज्ञानावर आधारित मोबाईल ॲप्स, पॉडकास्ट, रेडिओ कार्यक्रम तयार करायला हवेत. विज्ञान शिबिरे आणि कार्यशाळा ग्रामीण भागात घेऊन जाव्यात. नंबर 5, महिलांना आणि वंचित गटांना संधी असावी. विज्ञान क्षेत्र पुरुषप्रधान राहिलं तर देशाचा मोठा भाग मागे राहील. मुलींना आणि समाजातील वंचित घटकांना विशेष शिष्यवृत्ती आणि मार्गदर्शन द्यायला हवं. सुरक्षित आणि समावेशक संशोधन वातावरण तयार करायला हवं. नंबर 6, विज्ञान आणि नैतिकता यांचा समतोल राखणे आवश्यक आहे. विज्ञान फक्त प्रयोग नाही तर जबाबदारीही आहे.
पर्यावरण आणि मानवी कल्याणाचा विचार करणारे संशोधन प्रकल्प वाढवायला हवे. विज्ञानाची चुकीची माहिती रोखण्यासाठी विज्ञान संप्रेषण सुधारायला हवं. तर मित्रांनो, विज्ञान ही फक्त प्रयोगशाळेतील गोष्ट नाही, ती आपल्या भविष्यासाठी आवश्यक आहे. भारताला वैज्ञानिक बनवायचं असेल तर शिक्षण, संधी, मार्गदर्शन आणि समाजाची मानसिकता या सगळ्यांवर काम करावं लागेल. चला, विज्ञानाला प्रोत्साहन देऊया आणि पुढच्या पिढीचं नवं भविष्य तयार करूया.